नमस्कार मित्रांनो, आज आपण जे काल टाकली होती चार चार दात जी जोडी होती आपली खिलार, ते आज विक्री झालेली. नेवासा, जिल्हा नगर येथे ही जोड सेल झालेली. आता सविस्तरपणे आपण माहिती वगैरे घेऊ, कुणी घेतली, काय घेतली, कोणत्या गावाहून आलेत, काय आलेत. हा, सांगा. सगळ्यात अगोदर तुमचं नाव सांगा, गाव सांगा, तालुका सांगा.
संजय तनपुरे.
हां, नाव?
राहणार भालगाव.
राहणार?
नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
जिल्हा अहिल्यानगर. ठीक आहे. बैल कसे वाटले?
चांगली आहे.
आहे त्यापेक्षा फक्त जरा बारीक वाटले फोटोपेक्षा आहे ना, पण बाकी तर सगळे ओके ना? ठीक.
कामाला चालू आहे सगळे व्यवस्थित.
तुमची बी ओळख द्या.
मी अमोल पोपटराव गाडेकर, राहणार नेवासा बुद्रुक.
ठीक. एकाच गावचे आहेत का?
हो.
बरं, तुमची सांगा थोडी.
राजेंद्र जनार्दन तनपुरे.
अच्छा.
राहणार भालगाव.
ठीक, तुमची सांगा.
अंकुश राम भोगरे, राहणार भानशिवरा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
नेवासा, जिल्हा अहमदनगर. तर पाहता मित्रांनो, काल टाकली होती बैलजोड, विक्री झालेली. आता ती त्यांना भरून वगैरे द्यायची. आता गाडी वगैरे आली.
किंमत?
जोडी सांगायची?
हा, एक एक सांगा.
1.25 सांगू. 1,25,000 रुपयाला दिलीत मित्रांनो. पाहताय तुम्ही बैलजोड, 1,25,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे यांचा. विक्री झालीत. आता हे उद्याच्याला दुसऱ्या मालाचे नवीन फोटो पडणारच आहेत पेजवर आपल्या आणि चॅनलवर देखील पडते. चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करून घ्या. पेजवर नवीन असताना तर फॉलो मात्र करा विसरू नका. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.
वाशिम.